कन्व्हिनियन्स, कारण तुम्हाला बाकी काही लागत नाही, बाकी काही तयारी लागत नाही, कांदा चिरायला लागत नाही, टोमॅटो चिरायला लागत नाही, पेस्ट करावी लागत नाही, एक्स्ट्रा गरम मसाले वेगळे वेगळे घालावे लागत नाहीत.
हं.
कारण हा तुम्ही मराठा मसाला फक्त पॅकेट उघडा, 2 चमचे घाला, दोघांच्या जेवणासाठी 2 चमचे is more than enough. त्यात कुठलीही भाजी घाला तुम्ही, फ्लॉवर घाला, बटाटा घाला, मटार घाला, पनीर घाला, you put anything in it आणि it is ready. So त्याचं जॉबवाल्या लोकांना वेळ कमी असतो, तर त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे.
अच्छा. हं. हं.
तर आणि बाहेर पण I think बाहेर राहणाऱ्या लोकांचं मला म्हणजे विशेषच वाटतं की म्हणजे त्यांना घरात सगळंच करावं लागतं. म्हणजे आपल्याकडे ॲटलिस्ट इंडियनमध्ये हेल्प असते थोडीशी किचन आवरायला वगैरे, तर तिथे तुम्हाला सगळंच A to Z सगळं करावं लागतं.
One man army.
One man army असते, त्यामुळे ते जास्त तिकडे त्यांना खूप कन्व्हिनियंट पडतं. आणि आपले जे स्टुडंट्स तिकडे जातात शिकायला वगैरे, ते तर खूप मिस करतात आपलं जेवण.
हं.
त्यामुळे त्यांना आपली टेस्ट तिथेच मिळावी त्यासाठी ते बरेच जण मला हे म्हणतात की आम्हाला हे करा, कुरिअर करा.